अभ्यासाचं पुस्तक हातात घेतलं की लगेच झोप येऊ लागते, असा अनुभव अनेकांनी घेतला असेल. खरं तर ही एक सामान्य बाब आहे, पण यामुळं अभ्यासावर परिणाम होतो. पर्यायाने तुम्ही जर विद्यार्थी असाल तर परीक्षेवर त्याचा वाईट प्रभाव पडतो. बरं, मित्रमैत्रिणींशी गप्पा मारताना, टी व्ही पाहताना किंवा टाइमपास करताना झोप येत नाही, ती पुस्तकं वाचायला घेतल्यावरच का बरं येते असा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. त्यामुळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच प्रश्नाचं उत्तर जाणून घेत असताना त्याच्या पाठीमागं असणारी सहा कारणंसुद्धा माहीत करून घेणार आहोत. त्याचबरोबर अभ्यास करताना झोप येऊ नये म्हणून काय केलं पाहिजे ते सुद्धा जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आपला मेंदू रिवॉर्ड सिस्टीमनुसार काम करतो. जेव्हा आपण मजेदार गोष्ट करतो किंवा पाहतो तेव्हा आपल्या मेंदूमधून डोपामाइन नावाचं केमिकल रिलीज होत असतं, ज्याच्यामुळं आपल्याला आनंद मिळतो. पण पुस्तक वाचणं हे अनेकांसाठी बोरिंग काम असू शकतं किंवा अनेकांना ते कंटाळवाणं वाटू शकतं. म्हणजे जर पुस्तक वाचण्यात इंटरेस्ट नसेल, वाचनाची आवड नसेल तर अशावेळी वाचन करताना झोप येऊ शकते. आहार हा सुद्धा खूप महत्त्वाची भूमिका पार पाडत असतो. आपण घेत असलेला आहार हा आपल्या वाचनाच्या सवयीवर प्रभाव पाडू शकतो. म्हणजे तुम्ही जर कायम जंक फूड खात असाल, जास्त प्रमाणात तेलकट पदार्थ खात असाल किंवा पचायला जड असे पदार्थ खात असाल तर पुस्तक वाचताना किंवा अभ्यास करताना झोप येऊ शकते. त्याचबरोबर खोलीमधील वातावरण देखील तुमच्या वाचनात अडथळा आणू शकतं. म्हणजे ज्या खोलीत तुम्ही अभ्यास करणार आहात तिथं स्वच्छ हवा आणि प्रकाश येणं आवश्यक आहे. कारण तुम्ही जर कमी प्रकाश असणाऱ्या खोलीत अभ्यास करत असाल तर झोप येण्याची शक्यता आणखीन वाढते. त्याचबरोबर बरेचदा आधी जर तुम्ही खूप कमी झोप घेतली असेल किंवा तुमची जर अपूर्ण झोप झाली असेल तर मग अभ्यासाच्या वेळी झोप येऊ लागते. हल्ली अनेक जण रात्री उशिरापर्यंत जागरण करताना दिसतात. या सवयीमुळं त्यांची झोप पूर्ण होत नाही आणि कितीही वेळ झोपलं तरी झोप पूर्ण झाल्याचं समाधान मिळत नाही. त्यामुळं अभ्यास करताना डोलक्या येऊ लागतात. त्यासाठी रात्री वेळेतच झोपणं आवश्यक आहे. याशिवाय शारीरिक हालचालींचा अभाव असल्याने देखील वाचन करताना झोप येत असते. वाचन करताना एकाच जागी स्थिर बसून राहिल्याने शरीराची हालचाल होत नाही आणि मग शारीरिक हालचालींच्या अभावाने शरीराला रक्ताभिसरण आणि ऑक्सिजनचा पुरवठा कमी होतो. त्यामुळं शरीर स्थिर असल्याकारणाने झोप येऊ लागते. त्यासाठी अधूनमधून पाणी पिण्यासाठी उठायला हवं, जेणेकरून शरीराची हालचाल होईल व अभ्यास करताना झोप येणार नाही. त्याचबरोबर बऱ्याच विद्यार्थ्यांना अंथरुणावर झोपून पुस्तक वाचण्याची सवय असते, पण या सवयीमुळं शरीर रिलॅक्स मोडमध्ये जाऊन झोप येऊ लागते. त्यामुळं वाचनामध्ये अडथळा निर्माण होतो. आता अभ्यास करताना झोप येऊ नये म्हणून काय केलं पाहिजे ते सुद्धा जाणून घेऊयात. तर सर्वप्रथम अभ्यासाच्या आधी थंड पाण्याने चेहरा धुवा किंवा आंघोळ केली तर अतिउत्तम. दुसरी गोष्ट अशी की घरात पुरेसा सूर्यप्रकाश आणि हवा खेळती राहील याकडे लक्ष द्या. रात्री उशिरापर्यंत जागरण न करता वेळेवर झोपा आणि सकाळी वेळेवर उठा.
त्याचबरोबर रात्रीचं जेवण हे हलकंच घ्या, म्हणजे अभ्यास करताना झोप येणार नाही. याशिवाय पुरेसं पाणी प्या आणि अभ्यास करताना तो झोपून न करता ताट बसून करावा, म्हणजे अभ्यास करताना झोप येणार नाही. आशा करतो की पुस्तक वाचताना झोप का येते हे तुमच्या लक्षात आलंच असेल. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.